महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Eknath shinde आणि राष्ट्रवादी Sharad pawar गटाचे अध्यक्ष Sharad pawar दिल्लीमध्ये झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनावेळी एकाच मंचावर आले आणि स्वतः शरद पवारांच्या हस्ते Eknath shinde यांना पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पवारांनी शिंदेंचं तोंड भरून कौतुक केलं. यामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या. पवारांनी थेट दिल्लीत जाऊन शिंदेंचं कौतुक केल्यानं Uddhav thackeray मात्र नाराज झाले. तसेच आपली नाराजी व्यक्त करण्यासाठी Sanjay Raut यांनी Sharad pawar यांच्यावर थेट निशाणा साधला. महाराष्ट्राशी बेईमानी करणाऱ्यांचा तुम्ही सत्कार करताय, दिल्लीतील राजकारणासाठी या गोष्टी गरजेच्या असतील, आम्हालाही हे राजकारण कळतंय असं Sanjay राऊतांनी म्हटलंय. अशा प्रकारे महाविकास आघाडीमध्ये धुसफूस सुरू आहे हे दिसून येत आहे. या सत्कार सन्मानावेळी बरेच नेते उपस्थित होते, पण शरद पवारांनी फक्त एकनाथ शिंदेंचा सन्मान केला आणि हा सन्मान करत असताना त्यांनी शिंदेंच्या डोक्यावर हात ठेवला. ही गोष्ट वाटते तितकी सोपी नक्कीच नाहीये. एकनाथ शिंदेंना पुरस्कार देताना पवारांनी त्यांची कौतुकानं पाठ थोपटली. एकनाथ रावांनी ठाण्याचं राजकारण योग्य दिशेनं नेण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात वेगवेगळ्या क्षेत्रात महाराष्ट्र पुढे कसा जाईल याच दृष्टीनं काम केलंय असं पवारांनी कौतुक करताना म्हटलं. या सगळ्यामुळे ठाकरे गटाचा राग वाढलाय. पण Sharad pawar आणि Eknath shinde यांच्या या भेटीनंतर एका वेगळ्याच राजकीय वादळाची चिन्ह दिसत आहेत. कारण जेव्हा दोन हजार चोवीस विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या तेव्हा महायुती सरकार पूर्ण बहुमतानं सत्तेत आलं. त्यानंतर Eknath shinde यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. हा राजीनामा देताना आणि मुख्यमंत्री पदाची खुर्ची सोडताना शिंदेंची असणारी नाराजी अवघ्या महाराष्ट्रानं पाहिली. याच नंतर बराच काळ मुख्यमंत्री पदाचा वाद सुरू होता. त्यावेळी आजारपणाचं कारण देत शिंदे आपल्या गावी निघून गेले. नाराजीतच का होईना त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर पालकमंत्री पदावरूनही शिंदे नाराज होते आणि त्याच्याही नंतर शिंदेंना आपत्ती व्यवस्थापन समितीमधून सुद्धा वगळण्यात आलं होतं. आता हा सगळा प्रकार पाहताना शिंदेंना वेळोवेळी डावलल्यानं शिंदे चांगलेच दुखावले असल्याचं दिसतंय. यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बोलावलेल्या कित्येक बैठकीला शिंदे गैरहजर होते. त्यामुळे या सगळ्यात आता एकेकाळी राज्याचं मुख्यमंत्री पद भूषवलेल्या एकनाथ शिंदेंना आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी धडपड करावी लागते असंच दिसतंय. तर दुसरीकडे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांना केवळ दहा जागांवरच यश मिळालं. ही त्यांच्यासाठी धक्कादायक बाब होती. त्यामुळे यंदाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पवारांना आपलं अस्तित्व टिकवून ठेवणं आणि पुन्हा एकदा आपली राजकीय ताकद दाखवून देणं हे महत्त्वाचं आहे. एकीकडे शिंदेंची महायुतीमधील नाराजी आणि दुसरीकडे पवारांसाठी अस्तित्वाची लढाई, यामुळे पवार आणि शिंदे यांनी एकमेकांशी हात मिळवणी केली तर कदाचित याचा महायुतीला मोठ्या प्रमाणात फटका बसू शकतो.
शिंदेंनी आणि पवारांनी एकमेकांवर कधीच थेट टीका टिप्पणी केलेली दिसत नाही. तसेच सुप्रिया सुळे यांनी काही दिवसांपूर्वी असं म्हटलं होतं की शिंदे तुमसे बैर नहीं, फडणवीस तेरी खैर नहीं, असं सुप्रिया त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे एकूणच पवारांचा शिंदेंवरती कसलाही प्रकारचा राग नसल्याचं दिसून येत आहे. येत्या निवडणुकीत हे दोघंही एकत्र आले तर याचा नक्कीच महायुतीला मोठा धक्का बसेल, यात काही वाद नाही. बाकी तुम्हाला काय वाटतं, शिंदे आणि पवारांनी एकत्र यावं का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.